आजचा विषय हा फार गंभीर आहे आणि आज आपली फक्त ही विभाग प्रमुखांना मी नेहमी भेटत असतो, शाखा प्रमुखांच्याही बैठका मी घेत असतो, पण उपशाखा प्रमुखांना कधी उपशाखा प्रमुख म्हणून एकत्र भेटलो नव्हतो. बऱ्याच दिवसापासून माझ्या मनात होतं की उपशाखा प्रमुखांची एक बैठक घ्यावी. आता बैठक घेता घेता हा छोटेखानी आपली सभाच झाली. अजूनही गटप्रमुखांचा मेळावा बाकी आहे, गटप्रमुखांचाही मेळावा घेणार आहे, पण त्याला अजून काही थोडे दिवस जाऊ द्यावे लागतील. तोपर्यंत मी खास करून तुमच्यावरती जबाबदारी टाकणार आहे, कारण विभाग प्रमुख म्हटल्यानंतर साधारणतः त्याच्याकडे तीन विधानसभा मतदारसंघ येतात. एक उपविभाग प्रमुख म्हटल्यानंतर त्याच्याकडे साधारणतः तीन शाखा येतात. एक शाखा प्रमुख म्हटल्यानंतर त्याच्याकडे एक महापालिका वॉर्ड येतो आणि उपशाखा प्रमुखाकडे मात्र दोन ते तीन मतदार याद्या येतात. बरोबर आहे? मग आता आदित्यने जे काही तुम्हाला दाखवलं हे काम वरळीतलं आत्तापर्यंत त्यांनी गेल्या काही दिवसात केलेलं दाखवलं, अजून खोलवर जायचंय आपल्याला. तर अख्खी मुंबईच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे काम करायचंय आणि त्याची सुरुवात मुंबईपासून करायची, कारण मुंबईवरती कोणाचा डोळा तुम्हाला माहिती आहे, खास करून दोन व्यापाऱ्यांचा. नाही ते तुमच्या मनातलं तुमच्या मनातलं मला माहिती आहे, पण ते मी माईकवर नाही बोलू शकत. आजच एक जण येऊन गेला, म्हणजे आज काय योगायोग आहे मला कल्पना नाही. सामनामध्ये दोन बातम्या पाहिल्या. पहिल्या पानावरती बातमी भाजप कार्यालयाचं भूमिपूजन आणि त्याच्यात ती जागा कशी काय त्यांनी पटपट सगळं करून घेतलं ती आहे. आणि आतमध्ये एक बातमी आहे, जिजामाता उद्यानात लवकरच ॲनाकोंडा येणार. आता आपण पेंग्विन आणले त्याच्यामुळे लाखो पर्यटक तिकडे वाढले, नक्कीच मला त्याचा अभिमान आहे. आणि पेंग्विन आणल्यानंतर काही पेंग्विनच्या बुद्धीची आणि उंचीची माणसं आपल्यावर टीका करते ते सोडून द्या, पण ॲनाकोंडा म्हणजे सगळं गिळणारा साप, आणि तो आज येऊन गेला इकडे भूमिपूजन करून गेला. त्यांना मुंबई गिळायची. बरं गिळणार ती गिळणार, तुला कशी गिळून देतो बघतो, नाही तुझं पोट फाडून बाहेर आलो तर नावाचा नाही. बरं भूमिपूजन करायला आलायस ना, कर ना, फोड ना नारळ, डोक्यावर फोड नाही तर दगडावर फोड, एकच आहे. पण ते करताना सुद्धा घराण्याशावरती टीका, म्हणजे ह्याचं कार्ट तिकडे क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष झाले ते त्याच्या क्रेडिटने झाले, मेरिटने झाले. आणि घराणेशाही कोणाची? ठाकरेंची. अरे उभा राहून दाखवू समोर.
आणि मग त्या अब्दालीला मला सांगायचं आहे, आम्ही आमच्या आईवडिलांचे ऋण मानणारे घराणेशाहीचे म्हणा किंवा घराण्याच्या परंपरेचे पाईक आहोत, वारसदार आहोत. आता संजय राऊत म्हणाले ना तशी तुमची ब्रह्मचार्याची पिलावळ आमची घराणेशाही नाहीये, तुमची ब्रह्मचार्याची पिलावळ आहे. एकेका ब्रह्मचार्याला चाळीस चाळीस पोरं झाली कशी? आणि मग ब्रह्मचार्याला जर का चाळीस पोरं होत असतील तर मला ते तुकाराम तुकाराम महाराजांचा अभंग आठवला. आणि तीच परिस्थिती भाजपची झाली, गाढवी गेले आणि ब्रह्मचारीही गेलं. आता तो अभंग जाऊन जसं मी दसऱ्याच्या मेळाव्यात तुम्हाला सांगितलं होतं संदर्भ, तसा ह्याचा संदर्भ तुम्ही मुद्दामून शोधा. तुकाराम महाराज असं का म्हणाले, हा अभंग आहे, गाढवी गेले आणि ब्रह्मचर्यही गेले, तसं आज भाजपची परिस्थिती आहे, गाढवी गेले आणि ब्रह्मचर्य, त्याचा अर्थ नाही मी आता सांगत. आजचा विषय हा एवढ्यासाठी फार महत्त्वाचा आहे की आजपर्यंत आपण असं म्हणत होतो आणि तशी लोकशाहीच आहे. शिवसेना प्रमुख जे आपल्याला सांगायचे की आपल्यात ती एक जी म्हण आहे, यथा राजा तथा प्रजा, म्हणजे जसा राजा असतो तशी प्रजा असते. लोकशाहीमध्ये काय झालं, यथा प्रजा तथा राजा, कारण लोक हे राजा निवडत असतात. म्हणजे लोकशाहीमध्ये साधारणतः मतदार सरकार निवडतं निवडतात. आत्ताची परिस्थिती अशी आहे की सरकार मतदार निवडायला लागलेलं आहे. म्हणजे सरकार ठरवणार कोणी मतदान करायचं आणि कोणी नाही करायचं, याला उडवा, त्याला वरती गेलाय कोणाचा तरी त्याला सर्व पितृ म्हणून खाली आणा. हे असे सगळे बोगस प्रकार यांचे चाललेले आहेत. म्हणून मी उपशाखा प्रमुखांना खास बोलवले, बरोबर शाखा प्रमुखांना बोलवलंय, उपविभाग प्रमुख आहेत आणि विभाग प्रमुख आहेत. काय करायचं, एका यादीमध्ये साधारणतः बाराशे नावं आहेत. बाराशे म्हणजे घरं किती झाली साधारणतः, हे चाळीस चाळीस नावाची घरं सोडा, चार ते पाच जणांचं एक कुटुंब धरलं तर तीनशे एक घरं होतील. मग तुमच्यापैकी सगळेजण आपल्या गटप्रमुखांची टीम घेऊन तीनशे घरं आपण कंट्रोल करू शकतो की नाही करू शकत? तीनशे घरं आपण जाऊन मतदार यादीचं वाचन तिकडे तोच माणूस नावानिशी, पत्त्यानिशी, चेहऱ्यानिशी राहतोय की नाही तपासू शकतो की नाही शकत? हे आजपासून सुरू करायचं. उपशाखा प्रमुखांनी त्यांच्याकडच्या ज्या दोन तीन याद्या आहेत, म्हणजे दोन ते तीन गटप्रमुख आहेत, त्या गटप्रमुखांबरोबर रोज भेटून, शाखा प्रमुखांनी सुद्धा उपशाखा प्रमुखांना रोज भेटून, उपविभाग प्रमुखांनी उपशाखा प्रमुख शाखा प्रमुखांना भेटून आणि विभाग प्रमुखांनी शाखा प्रमुखांना भेटून, उपविभाग प्रमुखांना भेटून रोज आज तू काय केलं, किती घरामध्ये जाऊन आलास, किती बरोबर नावं सापडलेत, किती बोगस सापडलेली आहेत, बरोबर नावानिशी आणि चेहऱ्यानिशी. जसं आत्ता आदित्यने दाखवलं की काही चेहरे आपण ब्लर केलेत, पण चेहऱ्यानिशी मतदार आहेत की नाही, आणि निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी आपले पोलिंग एजंट असे असले पाहिजेत की त्याला ती मतदार यादी फोटोनिशी त्याच्या हातात पाहिजे, जे असते, पण फोटो नुसता फोटो बघून नाही तर चेहऱ्यानिशी तो मतदाराला ओळखणाराच माणूस तिकडे पोलिंग एजंट असला पाहिजे. आणि जर का तुम्हाला वाटलं की याच्यामध्ये गडबड आहे, हा बोगस आहे, बोगस आहे याची खात्री पटली तर बेलाशक त्याला थोबडवा, बिंदास फटकवा त्याला. कारण जर का आपण सांगून सांगून निवडणूक आयोग दाद देणार नसेल, आयुक्त दाद घेणार नसतील, तर मग लोकशाहीमध्ये आपला अधिकार आहे की बोगस मतदाराला मतदान आम्ही करू देणार नाही. नाही म्हणजे नाही, काय वाटेल ते हो.